कागल नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. वर्षानुवर्षे राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून ओळखले जाणारे राष्ट्रवादीचे नेते आणि समरजित घाटगे गट एकत्र येण्याच्या चर्चेला वेग आला असून यामुळे कागलच्या राजकारणात नवे समीकरण तयार होत असल्याचे संकेत मिळत आहेत. कागलच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही एकत्र आलो आहोत, अशा प्रकारचे संदेश विविध स्तरावरून समोर येत असल्याने या एकजुटीमागील राजकीय गणित काय याबाबत रसिकता निर्माण झाली आहे. या अनपेक्षित मैत्रीमुळे कागलच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष आता कागलच्या राजकीय परिदृश्यावर खिळलं आहे. पुढील काही दिवसात या गाडीतून कोणती मोठी बातमी बाहेर पडणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. कागलच्या निवडणुकीत आता शक्ती समीकरणांची नांदी दिसत असल्याने राजकीय रंगत आणखी वाढणार असल्याची चिन्हे स्पष्टपणे दिसत आहेत.